पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये बहिणींना देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि त्यासोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणली आणि बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये देणं सुरू केलं. मला तुम्हाला सांगितलं पाहिजे, योजना घोषित केली तर हे तुतारीवाले, उबाठावाले, काँग्रेसवाले आम्हाला म्हणायची योजना होऊच शकत नाही, पैसा जाणारच नाही, तर जमणारच नाही, हा तर जुमलाच आहे. त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे आम्ही भरून टाकले. यांचे थोबडे एवढे एवढे झाले, एवढे एवढे. पण मला बहिणींना सांगायचं आहे, बहिणींनो जरा सावध राहा. जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरतायत. हे तुतारीवाले, उबाठावाले, काँग्रेसवाले तुमचे सावत्र भाऊ हे तुमच्या लाडक्या बहिणीच्या आणि सगळ्या योजनांच्या विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये गेले. यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख हे न्यायालयात गेले आणि उच्च न्यायालयात त्यांनी मागणी केली, ही लाडकी बहीण योजना बंद करून टाका, ही लेक लाडकी योजना बंद करा, ही प्रवासाची योजना बंद करा, ही फीची योजना बंद करा. आणि कारण काय सांगितलं? म्हणाले या योजना म्हणजे सरकारी तिजोरीतल्या पैशांचा चुराडा आहे, म्हणजे यांच्या बापाचेच पैसे आहेत, सरकारी तिजोरीतला चुराडा आहे. पण काळजी करू नका, या सावत्र भावांचा डाव साधला नाही, सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते. आम्ही कोर्टात भूमिका मांडली आणि कोर्टाने सांगितलं आता ही योजना सुरूच राहील, ही योजना बंद होणार नाही. आणि बहिणींनो, आता पुन्हा सरकार आलं की पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये बहिणींना देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आज आपण पाहू शकतो या ठिकाणी आपल्या सरकारचा एक एक निर्णय बघा. उसाच्या कारखानदारीवर त्या ठिकाणी इन्कम टॅक्स लागला होता. पंधरा वर्ष पवार साहेब त्या मनमोहन सिंगजींकडे डेलिगेशन घेऊन जायचे, टॅक्स लागतोय, टॅक्स रद्द करा. तो टॅक्स रद्द झाला नाही. आमच्या शेतकऱ्यांकडनं त्याची वसुली करा असा कोर्टाचा आदेश आला. पण आपलं सरकार आलं, आपले मंत्री सहकारिता अमितभाई शहा यांच्याकडे एक डेलिगेशन घेऊन आम्ही गेलो, ते मोदीजींकडे गेले आणि आमच्या साखर कारखान्यांवर आणि शेतकऱ्यांवर असलेला दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स एका झटक्यात रद्द झाला. आणि मोदीजींनी सांगितलं, यापुढे कोणी जर शेतकऱ्याला जास्त पैसे दिले तर त्याला इन्कम टॅक्स लागणार नाही. आपल्याला इन्कम टॅक्समधनं मुक्त करण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारने केलं.